एक अमेझिंग फूड कॉम्बो, ज्याला सायन्स आणि आयुर्वेदा दोघंही खूप मानतात आणि तो म्हणजे आवळा आणि हनी. आवळे स्वच्छ धुवून, व्यवस्थित ड्राय करून छोटे छोटे तुकडे करून घ्या. एक काचेची एअरटाईट बॉटल घ्या. त्यात हे पीसेस टाका आणि वरून हनी घाला. आता यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे, तो म्हणजे ब्लॅक पेपर, जो या दोन्ही सोबत मिळून त्याची पोटेन्सी अनेक पटींनी वाढवतो. हे सगळं छान मिक्स करून 4-5 दिवसांसाठी एखाद्या वॉर्म प्लेसमध्ये किंवा उन्हात ठेवायचं आहे. दररोज एकदा हे शेक करायचं आणि एकदा त्याचं झाकण उघडायचं. काही सेकंड्स नंतर पुन्हा बंद करून ठेवा. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तुमचा Fermented Amla तयार होईल, जो चवीला देखील खूप अमेझिंग आहे. फर्मेंटेशन झाल्यामुळे हे डायबेटिक लोकांसाठीही बेनिफिशियल आहे, पण मॉडरेशनमध्ये खाल्लं पाहिजे. दररोज सकाळी एम्प्टी स्टमक याचे 3 ते 4 पीसेस चावून खा. हे दोन्ही मिळून एक उत्कृष्ट इम्युनिटी बूस्टर म्हणून काम तर करतातच, त्याचबरोबर तुमच्या digestion, heart health, eye health, BP management, weight management आणि वारंवार होणाऱ्या कफ अँड कोल्डमध्येही फायदेशीर आहेत. Vitamin C, antioxidants, fibre, iron यांसोबतच यात अनेक न्यूट्रिएंट्स मिळतात. फक्त एका आठवड्याच्या रेग्युलर यूजनेच तुम्हाला स्किन, हेअर हेल्थ आणि इम्युनिटीमध्ये नोटिसेबल चेंजेस दिसतील.